एकनाथ शिंदे दीपक केसरकरांवर अन्याय करणार नाहीत, मंत्रिपदापेक्षा मोठी जबाबदारी त्यांना देतील, हा माझा विश्वास आहे, असं योगेश कदम म्हणाले. पाहूयात.
जे आमचे दीपकभाई केसरकर यांना यांचा काहीतरी विचार करून त्यांना मंत्री पद वगैरे द्यावं, कारण काय सिंधुदुर्गातून कोणीच नाही आणि त्यामुळे आमच्यावर सिंधुदुर्गावर अन्याय होतो, हा विचार व्हावा.
नाही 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 नाही. पहिली शिवसेना सावंतवाडी, पहिली शिवसेना सावंतवाडी ती दीपकभाईमुळे सिंधुदुर्गात आहे. आणि जरी साहेबांकडे तो न्याय नसला तरी ही आमची मेसेज मुख्यमंत्र्यांना पाठवावी, नाहीतर शिवसेना
बरोबर आहे. देतो देतो.
एवढीच आहे, एवढीच विनंती आहे आमची.
काय नाही मेसेज परत दीपकभाई कधी मुख्यमंत्र्यांकडे आपल्याला कुठचं पद द्या म्हणून मागणार नाही.
आपली
आणि
आपण ही आता पत्रकार परिषद झाली की आपण नंतर शिवसेना पक्षाची आपली बैठक होती, त्यातून आपण चर्चा करू ना. आणि शिंदे साहेब आहेत, केसरकर साहेबांना कधीच अन्याय करणार नाही, माझा विश्वास आहे.
त्याचं दुःख आम्हाला आहे. तुमचा मेसेज मुख्यमंत्र्यांना पोच.
ह्याच्यापेक्षा चांगली मोठी जबाबदारी साहेब नक्कीच देतील, आमचा विश्वास आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.